पालकमंत्री जनता दरबार घेतायत तो निवडणुकीचा एक फक्त फारसा आहे तर पालकमंत्री गेले अडीच वर्ष आहेत आणि या आधीच्या पालकमंत्री आणि अडीच वर्ष असलेल्या पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जनतेच्या प्रश्नाकडे बघितलं नाहीत म्हणून अनेक प्रश्न आज जिल्ह्यामध्ये निर्माण झालेले आहेत तर एक त्यांना मान्य होईल की ते कोकणचे नेते आता हो आहेत जे कोकणचे भाग्यविधा म्हणून स्वतःला नारायणांनी समजत होते ते आता भाग्यविधी राहून रवींद्र चव्हाण भाग्यविधे भाजपने तयार केले आहेत ही एक गोष्ट सोडली त्याचबरोबर जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये याआधीच्या पालकमंत्र्यांनी विरोधी सदस्यांच्या बाबतीमध्ये जो अनुभव होता तो मात्र अनुभव रवींद्र चव्हाणांनी दिला नाही तर लोकशाही मार्गाने सगळ्यांना विश्वास घेण्याचं काम त्यांनी केलं परंतु जिल्ह्यातील अनेक प्रश्न आज प्रलंबित आहेत जिल्ह्यामध्ये आपण बघितलं की आरोग्याचा प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये कमतरतेमुळे काय अवस्था आहे हे हे त्यांनी तर बघितलं पाहिजे होतं जिल्ह्यामध्ये आपला दवाखाना बाळासाहेब ठाकरे दवाखाना सोडले तर बाकी दवाखाने सुरूच झाले नाहीत आणि ते दोन दवाखाने सुद्धा बंद अवस्थेतच आहेत जिल्ह्यामध्ये नव आवासी पैसे आले नाहीत जिल्ह्यामध्ये आज आपण की अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाले परंतु अतिवृष्टीमध्ये प्रत्येक गावामध्ये पंचनामा केले नाहीत ही वस्तुस्थिती या ठिकाणी आणि त्यामुळे जिल्ह्यातील आजही हात नुकसान या ठिकाणी झालं नाही जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा जो मे मध्ये फटका बसला चक्री त्या चक्रीवादळाला कोकण वगळण्यात वगळण्यात आलोय त्याकडे पालकमंत्री लक्ष दिलं नाही आज डेड बेरोजगारांना एक एकीकडे एक सांगतायत की त्यांना सामावून घेऊ म्हणून आणि निवडणुकीत त्यांना पत्रक वाट लावली परंतु आज त्यांना डेड भरतीमध्ये बाजूला ठेवलं ही वस्तुस्थिती आहे कर्मचारी कर्मचाऱ्यांना आश्वासन दिली ते एनआरएच कर्मचारी सुद्धा आज रस्त्यावर या ठिकाणी आहेत नमो आवासचे पैसे अजूनही या ठिकाणी आले नाहीत काजूला तुम्ही हमीभाव भाव देतो म्हणून सांगितला दहा रुपये त्यांना नाही तर ते अनुदान सुद्धा शेतकऱ्यांना अजून त्याचे फॉर्म गोळा करण्याचं काम अजूनही सुरू झालं नाही आज जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये विजेच्या समस्या गंभीर झालेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी तिथले ग्राहक हे आंदोलन करत आहेत त्याकडे तुम्ही कधी मिटिंग वीज वीज अधिकाऱ्यांची प्रत्येक तालुक्यातल्या विद्युत मंडळाची आपण कधी बैठक घेतली नाही त्यामुळे सगळ्या जिल्ह्यामध्ये आज लोक आंदोलन करत आहेत दुसरीकडे तुम्ही सांगितलं होतं की जे अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्न आज सोडवल्या आहेत ही वस्तुस्थिती आहे आज अन्न औषध प्रशासन असून देत पोलीस खातं असून देत यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या सगळं व्यवसाय सुरू आहेत आज काल मी बघितलं की गवारेडेचा स्टॅच्यू तुम्ही कणकोलीच्या स्टेशनवर लावलात परंतु याच गवारेड्यां किती नुकसान झालं शेतकऱ्यांचं त्या शेतकऱ्यांना शेत शेत कधी नुकसान भरपाई मिळाली काय त्याचा कधी आपण विचार केला नाही आज घोडगे सोनवडे घाट असून किंवा अंजोवडे घाट असून देत या घाटाच्या कामाची सुरुवात आपण करतो मग दोन वर्षापूर्वी सुरुवात झाली नाही त्याचबरोबर आपण जी उद्घाटना केल्या होतात भूमिपूजन कामाची दुकानवाडचा पूर्वज असून दे तो आता प्रत्यक्ष सुरू झाला नाही त्यामुळे दुकानवाड आपण उद्घाटन केलं होतं आपण भूमिपूजन केलं होतं परंतु तो त्या कामाची वर्गड अजूनही अधिकाऱ्यांनी दिली नाही आज जिल्ह्यातील जी प्रशासन यंत्रणा आहे ज्या प्रशासन यंत्रणेचे जिल्हाधिकारी आहेत आम्ही वारंवार बघत असतो की जिल्हाधिकारी आपलं ऐकत नाहीत मग त्या जिल्हाधिकाऱ्यांवर कुठल्या शिंदे गटाच्या मंत्र्यांचा किंवा राणेंचा काय दबाव आहे की ते तुम्हाला कमी करण्यासाठी हे ऐकत नाहीत असे जिल्हागडि ठेवलेत काय जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये जे नगरपालिका प्रशासन आहे जिल्हा परिषद प्रशासन आहे यामध्ये निवडणुका झाल्यामुळे त्यांची अरेरावी वाढत आहे आणि कुठल्याही जिल्ह्यातील नगरपालिकेमध्ये कुठलाही कारभार सुरू सुरळीत नाही आहे आज ऑनलाईन बांधकामाच्या परवानग्या हजारो पेंड परवानग्या पेंडिंग आहेत त्यामध्ये कोणीच लक्ष ऑनलाइन ऑनलाईन मिळत नाहीत त्यामुळे बांधकामाच्या हजारो परवानग्या नगरपालिकेच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पेंडिंग आहेत आज अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टी खरं तर तुम्ही आधी बघितल्या पाहिजे होत्या परंतु अडीच वर्षानंतर आपण बघताय हा फक्त निवडणुकीचा फारसा आहे आज शेतकऱ्यांना शेतकरी आठशे शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत परंतु शेतकऱ्यांनी अर्ज न करता कोणाला दिलेत धनुनके दिलेत बीजेपीच्या कार्यकर्त्यांना दिलेत आणि बंदूक परवाने आणि सामान्य लोकांना दिले ही सुद्धा आहे त्यामुळे या सगळ्या तुम्ही जनता जर बघितला हे प्रश्न पहिले सोडवले पाहिजे होते परंतु आता फक्त आपण निवडणुकीचा डोळ्यासमोर ठेवून हा फार्स करता ही वस्तुस्थिती जिल्ह्यातील जनतेला माहिती आहे